CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ विविध ठिकाणी रॅली आणि त्यांचं स्वागत करताना दिसत आहे. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख गणेश यादव तसेच उज्ज्वलाताई यादव यांच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. नक्की हा स्वागत समारंभ कशा पद्धतीने पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
आम्ही मुरलीधर मोहोळ यांचेच मतदार. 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 आम्ही मुरलीधर मोहोळ यांचेच मतदार.
महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ विविध ठिकाणी रॅली आणि स्वागत होत आहे. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख गणेश राजेंद्र यादव आणि विशेष कार्यकारी अधिकारी उज्ज्वला गणेश यादव यांच्या वतीनं मुरलीधर मोहोळ यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी ढोल ताशाच्या गजरात क्रेनच्या माध्यमातून भव्य हार घालून औक्षण करून जंगी स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी माजी राज्यमंत्री दिलीप भाऊ कांबळे, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ आमदार सुनील भाऊ कांबळे, भाजपा सरचिटणीस पुणे शहर राघवेंद्र मानकर, राष्ट्रवादी, मनसे, भाजपा, शिवसेना, RPI या सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
गेले महिनाभर आम्ही सर्व कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात फिरतो, लोकांच्या, नागरिकांच्या, मतदारांच्या गाठी भेटी घेतोय. तर लोकांचा प्रचंड विश्वास आहे मोदी साहेबांवर. मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी त्यांचा पुण्यातील प्रतिनिधी म्हणून मुरली अण्णांचा या ठिकाणी मुरली अण्णांना पुणेकर नागरिकांचा भरघोस पाठिंबा मिळत आहे. सर्वसामान्य माणूस आज भारतीय जनता पार्टीच्या मोदी साहेबांच्या पाठीशी आहे हे जाणवतंय. आज तुम्ही पाहताय की एक वातावरण आमच्या या भागातील कार्यकर्ते गणेश यादव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करणार आहोत आपण. मुरली अण्णांची या ठिकाणी रॅली येते तर प्रचंड मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उतरतात आणि लोक स्वतःहून रॅलीत सहभागी होतात, मोठ्या प्रमाणात स्वागत होते. ह्याचाच अर्थ आहे की पुणे शहरात आणि कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात किमान 50,000चं मताधिक्य मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो 100% गणेश यादवांसारखे किंवा या भागातील सर्व कार्यकर्ते प्रचंड मेहनत घेत आहेत. सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आणि त्यांना मतपेटीपर्यंत नेण्याचं काम आमचे कार्यकर्ते करतायत आणि मतदारांचा विश्वास मोदी साहेब, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा किंवा आठवले साहेब असतील, राजसाहेब ठाकरे असतील, या सर्व नेते मंडळींवर महाराष्ट्रातली जनता आणि पुणे शहरातली जनता मोठ्या विश्वासाने त्यांच्या पाठीशी उभे आणि याचाच प्रत्यय 13 तारखेला पुण्यात मोठ्या प्रमाणात मतदान होईल असा आम्हाला विश्वास वाटतो आणि कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातून किमान 50,000चं मताधिक्य 100% मिळणार आहे.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुनील भाऊ, ज्यांनी या भागात रॅलीचं आयोजन केले, असे आमचे सहकारी गणेशजी यादव उपस्थित, सर्व त्यांची टीम, सर्व महिला पदाधिकारी असतील, सर्व युवक असतील, अतिशय उत्साह आपण या ठिकाणी बघू शकतो की कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये एकदम उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रॅली होत आहे आणि नक्कीच सुनील भाऊंच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये नियोजन झालेलं आहे. या रॅलीचं प्रचार पण खूप जोरदार पद्धतीने या ठिकाणी कॅन्टोन्मेंटमध्ये चालू आहे आणि नक्कीच एक चांगल्या पद्धतीने मुरलीधरांना मोहोळांना जास्तीत जास्त सुनील भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांनी जास्तीत जास्त लीड नक्कीच कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून मिळेल असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो.
आमचे मार्गदर्शक सुनील भाऊ कांबळे आणि आमचे मित्र बापूदादा मानकर हे आमच्या प्रभागामध्ये आले. आमच्या प्रभागातील सर्व नागरिक प्रभाग 16चे जवळजवळ आम्ही 10,000च्या लीडने आमच्या इथून मताधिक्य देऊ आणि 3 लाखांनी आपले मुरली अण्णा मोहोळ हे आपले विजयी होतील.
मी उज्ज्वला गणेश यादव. आज महिनाभरापासून मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ विविध प्रकारच्या रॅल्या प्रत्येक विभागांमध्ये केल्या जात आहेत. आज मुरलीधर मोहोळ यांच्या स्वागतासाठी भव्य असं स्वागत करण्यासाठी खूप मोठ्या जनसंख्येने लोक जमा झालेले आहेत. आज पारगे चौकामध्ये गणेश यादव यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात लोक सहभागी होऊन मुरलीधर मोहोळांचं स्वागत करण्यासाठी जमले आहेत. मुरलीधरांना आमचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे आणि आमच्या प्रभागातनं त्यांना 10,000 मताधिक्याने निवडून देण्याची आम्ही मुरलीधर अण्णांना शाश्वती देतो.
निर्मिती गायकवाड. आज इथं मोहोळ साहेब येणार आहे. उज्ज्वला यादव आणि गणेश यादव यांच्या नेतृत्वाखाली आज सोहळा आहे इथं. तर आमचं वोट हे मोहोळ साहेबांनाच राहील आणि आमच्या फ्युचर जनरेशनसाठी मोहोळ साहेब हे योग्य व्यक्ती.
मी निकिता दिनेश यादव, पुण्यनगरीचे अधिकृत उमेदवार आणि पुण्यनगरीचे भावी खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या स्वागतासाठी आज सर्व महिला वर्ग येथे उपस्थित झालेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये श्री गणेश राजेंद्र यादव व सौ उज्ज्वला गणेश यादव यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग एकजूट करून या कार्यक्रमात सहभागी केल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानते. तसेच प्रभाग क्रमांक 16 मधील सर्व महिलांच्या वतीने मी ही शाश्वती देते की मुरलीधर अण्णा मोहोळ यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.